रेल्वेकडून महाराष्ट्राला सुमारे सोळा हजार कोटी रुपयांची तरतूद, केंद्रीय अर्थसंकल्पाचं फडणवीसांकडून विश्लेषण. दरम्यान या संदर्भातला अधिक तपशील आपण पाहूयात. वर्ष दोन हजार नऊ ते चौदा मध्ये एक हजार एकशे एकाहत्तर कोटी तर वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये पंधरा हजार नऊशे चाळीस कोटी, वर्ष दोन हजार नऊ ते चौदा पेक्षा साडे तेरा पट अधिक तरतूद देण्यात आल्याचं फडणवीसांनी सांगितलंय. नवीन मार्ग वर्ष दोन हजार नऊ ते चौदा मध्ये अठ्ठावन्न किलोमीटरचे झाले तर नवीन मार्ग वर्ष दोन हजार चौदा ते चोवीस मध्ये एकशे त्र्याऐंशी किलोमीटर इतके झाले. विद्युतीकरण वर्ष दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा पर्यंत शून्य किलोमीटर आणि विद्युतीकरण वर्ष दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस मध्ये तीनशे एक्कावन्न किलोमीटर इतकं झालं. नवीन प्रकल्प एकूण एक्केचाळीस आणि नवीन प्रकल्प पाच हजार आठशे सत्याहत्तर किलोमीटरचे तरतूद एक्क्याऐंशी हजार पाचशे ऐंशी कोटी हे यंदाचं चित्र आहे. तर अमृत भारत स्थानक विकास करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात एकशे अठ्ठावीस स्थानके.